नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यातील परत एकदा नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात जिल्हा परिषद अमरावती या जिल्हा परिषद मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे आणि अर्ज सादर करण्यासाठीची जी काही प्रोसिजर आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी रिक्रुटमेंट निघालेली आहे कंत्राटी बेसवरती. तर पहा, त्यानुसार आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे कोणती कोणती पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत ते. तर पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानुसार आरोग्य विभाग जिल्हा परिषद अमरावती यांच्यामार्फत या ठिकाणी ही जाहिरात आहे. पी डी एफ आपण डाउनलोड करून पाहूया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती जी आहे ते पाहता येईल. ठीक आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी ही पी डी एफ जी आहे डाउनलोड करून घेतलेलं आहे. यामध्ये कंत्राटी पदाची पदभरती आहे अमरावती जिल्ह्याकरिता. तुम्ही कुठल्या जिल्ह्यासाठी अप्लाय करणार आहात आहात त्या जिल्ह्याची नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. त्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओ जे आहे ते डिटेलमध्ये बनवूयात, जर जाहिरात आली असेल तर. ठीक आहे. तर पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य विभाग अमरावती जिल्ह्यात विविध कार्यक्रमांअंतर्गत पदांची पदभरती कंत्राटी पद्धतीने करार तत्वावरती राबविण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, संवर्गनिहाय विविध पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. त्यासाठी स्टाफ नर्स जवळपास एकशे चोवीस पदे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भरण्यात येत आहेत. नंतर मेडिकल ऑफिसर मेल या पदाकरिता सात जागा आहेत. मेडिकल ऑफिसर फिमेलसाठी पाच जागा आहेत. लॅब टेक्निशियनच्या दहा जागा आहेत. तसेच फार्मासिस्टच्या सात जागा, प्रोग्रॅम असिस्टंट स्टॅटिस्टिक या पदाकरिता एक जागा, डिस्ट्रिक्ट प्रोग्रॅम मॅनेजरसाठी एक जागा, फिजिओथेरपिस्टसाठी एक जागा, न्यूट्रिशनिस्टसाठी एक जागा आणि काउन्सिलरसाठी आठ जागा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भरण्यात येत आहेत. तब्बल आपण जर पाहिलं स्टाफ नर्सच्या एकशे चोवीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. तर पहा, वरील पदांकरिता मुलाखत दिनांक, आवश्यक शैक्षणिक पात्रता, अनुभव, आवेदन शुल्क इत्यादीबाबत सविस्तर जाहिरात जी आहे ते Z P Amravati dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती देखील उपलब्ध करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला अर्ज सादर करण्यासाठी पहा संकेतस्थळ आहे, जे काही अर्ज करण्याचे स्थळ आहे रुग्णालयातील प्र रुग्णा रुग्णालयीन प्रशिक्षण केंद्र न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या बाजूला जिल्हा सामान्य रुग्णालय इरविन चौक अमरावती या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करावायचा आहे. आता अर्ज सादर करण्यासाठीची काही डेट आहे ते पाहूयात. तर पहा, अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी एक चलन देखील भरावं लागणार आहे. त्या चलनचं स्कॅनर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर अर्ज सादर करण्याकरिता विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डेडलाईन जी आहे ते देण्यात आलेली आहे. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसपासून अर्ज अर्ज स्वीकृती होणार आहे आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ही या ठिकाणी लास्ट डेट जी आहे ते देण्यात आलेली आहे. ओके, सो तीन एप्रिल मार्च एप्रिल जवळपास आपण जर पाहिलं एकोणीसपासून सुरुवात होणार आहे. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसपासून ते तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट जी आहे ते असणार आहे. ठीक आहे, वरीलप्रमाणे आपण जर पाहिलं कंत्राटी पदांसाठी जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, या कालावधीमध्ये तुम्हाला ठीक सकाळी दहा वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत सुट्टीचे दिवस वगळून तुमचे अर्ज जे आहेत या ठिकाणी स्वीकृत केले जाणार आहेत. दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस नंतर तुमच्या अर्जाचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारे विचार केला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण जर पाहिलं तर जिल रुग्णालयातील प्रशिक्षण केंद्र, न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या बाजूला, जिल्हा सामान्य रुग्णालय, इरविन चौक, अमरावती या ठिकाणी तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. तर पहा, एज्युकेशन काय ठेवण्यात आलेलं आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊया. स्टाफ नर्स या पदाकरिता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पहा नंबर ऑफ पोस्ट आहेत स्टाफ नर्सच्या, तसेच प्लेस ऑफ पोस्टिंग देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. क्वालिफिकेशन जर आपण पाहिलं स्टाफ नर्स या पदाकरिता बी एस सी नर्सिंग ज्या उमेदवारांचं झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. तसेच G N M with nursing council registration ज्या उमेदवारांकडे आहे असे देखील उमेदवार या पदाकरिता आवेदन करू शकतात. कॅटेगरी वाईज वॅकन्सी पहा, एस सीसाठी तीन आहे, एस टीसाठी तीन, व्ही जे एसाठी तीन आहे, एन टी सी सहा, एन टी डी सहा, ओ बी सीसाठी चोवीस, एस ई बी सीसाठी तेहतीस आणि ई डब्ल्यू एससाठी सव्वीस, तर ओपन या कॅटेगरीसाठी वीस जागा या ठिकाणी आहेत. ठीक आहे, टोटल मासिक मानधन जे आहे ते वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे स्टाफ नर्स या पदाकरिता. नंतर M O Ayush U G हे पद आहे, तर या पदांकरिता विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे B A M S D असायला हवं डिग्री किंवा बी यू एम एस या ठिकाणी तुमचं एज्युकेशन असायला हवं आणि अठ्ठावीस हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते M O Ayush U G या पदाकरिता तुम्हाला दिलं जाणार आहे. मेडिकल ऑफिसर मेल आणि फिमेल या पदाकरिता. ठीक आहे, लॅब टेक्निशियन हे देखील पद आहे. लॅब टेक्निशियन या पदाकरिता तुमचं D M L T education असायला हवं आणि तुम्हाला एक वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. ठीक आहे, लॅब टेक्निशियन या पदाकरिता. तर पहा, लॅब टेक्निशियनच्या जर जागा आपण कॅटेगरी वाईज पाहिलं तर ई डब्ल्यू एससाठी तीन आहे, एस ई बी सीसाठी चार आहेत, एस बी सीसाठी एक, व्ही जे एसाठी एक आणि एस टी कॅटेगरीसाठी एक जागा आहे. ठीक आहे, लॅब टेक्निशियनसाठी सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. नंतर फार्मासिस्ट हे पद आहे, टोटल सात जागा आहेत फार्मासिस्टच्या. तर पहा, बी फार्म किंवा डी फार्म ज्या उमेदवारांचं झालेलं आहे एज्युकेशन असे उमेदवार अर्ज दाखल करू शकतात. एक वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे, तर सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदाकरिता मानधन दिलं जाणार आहे. नंतर प्रोग्राम असिस्टंट स्टॅटिस्टिक हे पद आहे.
याकरिता एनी ग्रॅज्युएट विथ स्टॅटिस्टिक उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. एकच जागा आहे आणि अठरा हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन दिले जाणार आहे. नंतर डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर हे पद आहे, त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो पस्तीस हजार रुपये मानधन असेल आणि एस टी प्रवर्गातील उमेदवारांकरिता ही जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. नंतर न्यूट्रिशनिस्ट आहे, काउन्सिलर आहे, फिजिओथेरपिस्ट आहे, तर प्रत्येकी या ठिकाणी दोन एक तसेच काउन्सिलरच्या पाच जागा आहेत. ओके, सो कॅटेगरी वाईज तुम्हाला या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. ओके, सो याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आपण जे काही पदे या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेले आहे माझ्याकडून, त्या पदांकरिता पहा काही महत्त्वाच्या सूचना देखील आहेत. तर एकूण पंधरा रिक्त पदे, विशेषतज्ञचे दोन व वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस रिक्त एकसष्ट पदांच्या बाबतीत नव्याने जाहिरात जी आहे ते येणार नसून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या मंगळवारी रिक्त पदांसाठी सकाळी अकरा वाजता वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. ठीक आहे, तर पहा वैद्यकीय अधिकारी आणि विशेषतज्ञ जे काही पदे आहेत त्या पदांकरिता वॉक इन इंटरव्ह्यू असेल, त्या इंटरव्ह्यूवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाईल. उर्वरित जी काही पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो त्या पदांकरिता तुमचे या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म मागवण्यात येत आहेत, त्यानुसार मेरिट बेसवरती तुमचं सिलेक्शन जे आहे ते या ठिकाणी पार पडेल. ठीक आहे, तर पहा त्यासाठी इच्छुक उमेदवारांकडून अर्जासोबत District Integrated Health and Family Welfare Society Amravati या नावाने तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी एकशे पन्नास रुपयाचा डी डी भरावा लागणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपयाचा डी डी या ठिकाणी भरावा लागणार आहे, जे की नॉन नॉन रिफंडेबल असणार आहे. राष्ट्रीयकृत बँकेचा धनादे धनाष्कर्ष डी डी जोडायचा आहे. तसेच धनाष्कर्षच्या मागे स्वतःचे नाव व हस्ताक्षर या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, तर पहा एकंदरीत आपण जर पाहिलं विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जर तुमची जॉईनिंग जर झाली तर तुम्हाला शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती करारनामा करून देखील या ठिकाणी द्यावं लागणार आहे. ओके, सो महत्त्वाचं म्हणजे आपण कशा पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊया. अर्जाचं फॉर्मॅट देखील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी हा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र देखील जोडायचं आहे. ओके, सो हा लहान लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र कशा पद्धतीने लिहायचं आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊया. तर पहा या ठिकाणी मी श्रीमती श्री या ठिकाणी तुमचे नाव किंवा नाव आणि तुमच्या वडिलांचे नाव तसेच तुमचे पतीचे नाव सर्व माहिती या ठिकाणी लिहायचं आहे. ॲड्रेस वगैरे फु फुल फिल करायचं आहे. नंतर तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेलं आहे त्या पोस्टचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे आणि नंतर तुम्हाला दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या किती आहे या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. जर विवाहित असाल आणि तुम्हाला मुले असतील तर या ठिकाणी त्यांची संख्या लिहायचं आहे आणि नसतील आणि अविवाहित तुम्ही असाल तर झिरो झिरो असं या ठिकाणी तुम्ही मेन्शन करू शकता. ओके, नंतर स्वतःची स्वाक्षरी या ठिकाणी लिहायचं आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट आलेली आहे. अर्ज सादर करण्याकरिता ॲप्लिकेशन सुरुवात जी आहे ते लवकरच होणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काही जे काही उर्वरित पदे होते विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्टाफ नर्स असेल, लॅब टेक्निशियन असेल, या पदांकरिता तुमचे जे काही विवरणपत्र आहे गुणांचं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. अधिकतम पन्नास गुणांपैकी शंभर गुणांचं वेटेज असणार आहे. शंभर गुणांपैकी तुम्हाला मार्क्सचा प्रोपोर्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पहा, क्वालिफाईंग एक्झाममधील गुण अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे असेल. जे काही तुमचे लास्ट इयरचे मार्क्स असतील, पर्सेंटेज असतील, त्या बेसवरती तुमचं या ठिकाणी प्रोपोर्शन घेण्यात येणार आहे मार्क्सचं. ठीक आहे. जर तुम्हाला साठ टक्के गुण असेल तर पहा सिक्स्टी इंटू फिफ्टी केले जाईल डिवाइड बाय हंड्रेड, एकूण तीस गुणांपैकी किंवा पन्नास गुणांपैकी तुम्हाला तीस या ठिकाणी दिले जातील. ठीक आहे. आणि जर त्या पदांपेक्षा तुमचं शैक्षणिक अर्हता जर जास्त असेल किंवा तुमचे एज्युकेशन जास्त झालेलं असेल तर पहा त्या पदांकरिता या ठिकाणी देखील वेटेज आहे वीस गुणांपैकी. तर पहा सिक्स्टी इंटू ट्वेंटी केले जाईल divide by hundred is equal to twelve गुण. ठीक आहे. वीस गुणांपैकी जे काही गुण तुम्हाला पडतील ते तुम्हाला या ठिकाणी दिले जातील. तसेच तुम्हाला अनुभव असेल तर एका वर्षासाठी सहा गुण दे देण्यात येणार आहे. एका जर जास्तीत जास्त तीस गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी वेटेज जे आहे ते दिले जाणार आहे. ठीक आहे. टोटल शंभर मार्कांचं या ठिकाणी मेरिट लागेल. त्या मेरिटच्या आधारे तुमची या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते राबविण्यात येणार आहे. ठीक आहे. गुणानुक्रमानुसार निवड करताना उमेदवारांची प्रवर्गनिहाय गुणांकन यादी मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. त्यानुसार उमेदवारांना नियुक्तीचे आदेश निर्गमित करण्यात येईल. ज्या पदांकरिता कौशल्य चाचणी अनिवार्य करण्यात आली आहे त्या पदांकरिता पात्र उमेदवारांस नियुक्ती आदेश देण्यापूर्वी त्यांची जिल्हा स्तरावर कौशल्य चाचणी देखील या ठिकाणी घेण्यात येणार आहे. ठीक आहे. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. जिल्हा परिषद पदभरती अंतर्गत आरोग्य खात्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान मार्फत या ठिकाणी कंत्राटी पदभरतीची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे अमरावती जिल्हा परिषदसाठी. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचे आहे. ठीक आहे. सो लास्ट डेट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे, एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरुवात होणार आहे आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट या ठिकाणी असणार आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.